नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आंब्याला फळांचा राजा म्हटलं जातं, पण आंब्याचा सीझन हा फक्त दोन महिनेच असतो. या सीझनमध्ये जर आंब्याचे वर्षभर टिकणारे पदार्थ बनवले तर आपल्याला आंब्याचा आस्वाद वर्षभर घेता येईल. याआधीही मी वर्षभर टिकणारी मँगो पावडर आणि आंबा पोळीची रेसीपी अपलोड केली आहे, ती बघितली नसेल तर नक्की जाऊन बघा. तर आज आपण इथे पिकलेल्या आंब्याचा वर्षभर टिकणारा मुरंबा किंवा साखर आंबा बघणार आहोत. हा साखर आंबा बनवताना यातील आंब्याच्या फोडी चिवट न होता मऊ कशा राहतील, याचा पाक कसा घ्यायचा, आंबा यामध्ये कितपत शिजवायचा हे या व्हिडिओमध्ये अगदी छोट्या छोट्या टिप्ससहित सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. रेसीपी म्हणाल तर एकदम सोपी आहे. चला तर सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे दोन पिकलेले हापूस आंबे घेतलेले आहेत. इथे आपल्याला हापूस आंबाच घ्यायचा आहे. हापूस आंब्याचाच मुरंबा खूप छान लागतो. आता हे आंबे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि याला पूर्णपणे कोरडं करून घे घेतलेलं आहे. यावरती जो चीक लागलेला असतो तो मी स्वच्छ धुवून काढून घेतलेला आहे आणि याला पूर्णपणे कोरडं करून घेतलेला आहे. आता या आंब्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे चाकूने वरचा भाग थोडा कापून घेते आणि याची पूर्णपणे साल काढून घेते. इथे आपल्याला आंब्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत, त्यामुळे आपल्याला सुरुवातीला याची साल काढून घ्यायची आहे. ते आपण वर्षभर टिकणारा मुरंबा बनवत आहोत, त्यामुळे यासाठी जे जे साहित्य वापरलेलं आहे ते पूर्णपणे कोरडं असावं. जसं की चाकू, ही घेतलेली प्लेट, नंतर जी आपण वाटी घेणार आहे ती, म्हणजेच यासाठी जे जे आपण साहित्य वापरणार आहे ते आपल्याला पूर्णपणे कोरडं करून घ्यायचं आहे. आंबा घेताना पूर्णपणे पिकलेला न घेता थोडा कच्चा आंबा घ्यायचा आहे, म्हणजे हा मुरंबा चवीला आंबट गोड असा छान लागतो. इथे तुम्ही चाकूच्या साहाय्याने किंवा पिलरच्या साहाय्याने याची साल काढून घेऊ शकता. तुम्हाला ज्या पद्धतीने सोपं पडेल त्या पद्धतीने तुम्ही याची साल काढून घ्या. इथे मी पूर्णपणे साल काढून घेतलेली आहे. आता या आंब्याच्या मी फोडी करून घेणार आहे. त्याकरता मी याला उभं आणि असं आडवं कापून घेणार आहे आणि याच्या मिडियम अशा फोडी करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मी याला सुरुवातीला उभं चिरून घेतलं, नंतर याला असं आडवं चिरून घेत आहे. आता याला असं कापून घ्यायचं आहे आणि याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. फार बारीक किंवा फार जाड न ठेव मोठं न ठेवता आपल्याला मिडियम अशा फोडी करून घ्यायच्या आहेत. या साईजच्या आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहेत. जर खूप लहान फोडी केल्या तर ज्यावेळी आपण या पाकामध्ये फोडी शिजवतो त्यावेळी त्याचा गाळ होतो, त्यामुळे आपल्याला फार बारीक किंवा फार मोठं न करता मिडियम अशा फोडी आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. आता या पद्धतीने मी दोन्ही आंब्याच्या फोडी करून घेते. इथे मी दोन्ही आंब्याच्या फोडी करून घेतल्या आहेत. आता या फोडी आपल्याला मेजून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी इथे एक वाटी घेतलेली आहे. आता या वाटीमध्ये या फोडी मी काढून घेते. असं मोजून घेतल्यामुळे आपल्याला साखर किती घ्यायचं आहे याचा अंदाज येईल.
इथे एक वाटी आंब्याच्या फोडी झालेल्या आहेत. आता या फोडी मी परत प्लेटमध्ये काढून घेते आणि याच वाटीने मी साखरही मोजून घेणार आहे. इथे आपल्याला फोडी मेजून घ्यायच्या आहेत म्हणजे साखरेचा अंदाज आपल्याला लागेल. आता इथे मी एक वाटी आंब्याच्या फोडीसाठी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. आता ही साखर मी एका कढईमध्ये काढून घेते. या साखरेचा आपल्याला पाक करायचा आहे. आता या साखरेमध्ये आपल्याला साखर बुडेल इतपत पाणी घालायचं आहे. जास्त पाणी न घालता अगदी साखर बुडेल इतपतच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता या साखरेचा आपल्याला गोळीबंद पाक करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता अगदी साखर बुडेल इतपतच मी पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता ही कढई मी गॅसवरती ठेवून हाय फ्लेमवरती साखर हलवत साखर पूर्णपणे विरघळून घेते आणि याला एक उकळी काढून घेते. अगदी थोड्या वेळातच यातील साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि याला छान उकळीही आलेली आहे. याला अजून एक तीन ते चार मिनटं शिजवल्यानंतर याचा एकतारी पाक तयार होतो. अगदी तीन ते चार मिनटं शिजवल्यानंतर याचा एकतारी पाक झालेला आहे, तुम्ही बघू शकता. पण आपल्याला इथे एकतारी पाक नको आहे, तर आपल्याला गोळीबंद पाक हवा आहे. त्याकरता हाय फ्लेमवरतीच हा पाक आपल्याला अजून एक तीन ते चार मिनटं शिजवून घ्यायचा आहे. गोळीबंद पाक कसा ओळखायचा हे मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे, पण त्याकरता आपल्याला आधी एका प्लेटमध्ये थोडं थंड पाणी घ्यायचं आहे. आता पाक तयार झाला आहे का ते तपासून बघूया. आता या पाण्याच्या प्लेटमध्ये हा पाक आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर पाक घातल्यानंतर हा पाक पसरला गेला आहे आणि थोड्या वेळाने त्याची अशी गोळी केली तर त्याची गोळीही होत नाही आहे. तुम्ही बघू शकता हा पाक पसरला जात आहे आणि त्याची व्यवस्थित अशी गोळी होत नाही, म्हणजे आपला पाक अजून तयार झालेला नाही. गॅसची फ्लेम मोठीच आहे. अजून एखाद्या मिनिटाने याला आपण चेक करूया, पण याला एकसारखं असं हलवत राहायचं आहे. पुन्हा एक दोन मिनिटांनी मी हा पाक चेक करते. तर हा पाक पाण्यामध्ये सोडल्यानंतर एका ठिकाणी जमा झाला आहे, पण त्याची गोळी होते का ते बघू. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे पाक चेक करताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. या पाकाला जर जवळ असं एकत्र आणलं तर त्याची गोळी होत आहे. तुम्हाला मी हातात घेऊन दाखवते. याची जर अशी गोळी झाली तर हा आपला गोळीबंद पाक तयार झालेला आहे असं समजावं. इतकाच आपल्याला पाक हवा आहे. हा आपला पाक तयार झालेला आहे. आता इथे मी गॅसची फ्लेम लोच केलेली आहे. आता यामध्ये आपल्याला साखरेच्या पुन्हा गुठळ्या व्हायला नकोत म्हणून मी इथे अर्धा लिंबाचा रस पिळून घेते. लिंबूऐवजी तुम्ही पाव चमचा सायट्रिक ॲसिड वापरला तरीही चालेल. यामुळे पुन्हा साखरेचे क्रिस्टल्स तयार होत नाहीत. गॅसची फ्लेम लोच आहे. आता यामध्ये आंब्याच्या फोडी ज्या करून घेतल्या होत्या त्या सर्व फोडी मी यामध्ये घालून घेते. आंब्याच्या फोडी घातल्यानंतर गॅस थोडा मध्यम करायचा आहे. मीडियम गॅसवरती ह्या फोडी आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. आंब्याच्या फोडी घातल्यानंतर हा पाक हळूहळू पुन्हा सैल व्हायला लागतो.
तुम्ही बघू शकता आधीपेक्षा हा आपला पाक थोडा सैल झालेला आहे. जर आपण पूर्ण पक्का पाक न करता आधीच फोडी घातल्या तर ह्या फोडी चिवट होतात, त्यामुळे पाक पूर्ण शिजवून घ्यायचा, म्हणजे गोळीबंद पाक करून घ्यायचा आणि नंतरच यामध्ये फोडी घालायच्या, म्हणजे आपल्या फोडी मऊ मऊसूत राहतात. आंब्याच्या फोडी घातल्यानंतर हा पाक आपल्याला पाच ते सात मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. हा पाक कसा चेक करायचा तेही मी तुम्हाला दाखवते. आपल्याला साधारण चिकटसर मधासारखा असा पाक शिजवायचा आहे. हे बघा, अगदी एकतारी पाक झाली म्हणजे समजावं की आपला मुरंबा अगदी बरोबर झालेला आहे. आणि अजून एक दुसरी खूण म्हणजे यावरती फेसाळ भाग आलेला आहे. आता जरी हे मिश्रण सैलसर वाटत असलं तरी हे थंड झाल्यावरती थोडं घट्ट होतं. आता याला मी पूर्णपणे थंड करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. हा आपला मुरंबा किंवा साखर आंबा पूर्णपणे मी थंड करून घेतलेला आहे. रंग किती सुरेख आलेला आहे तुम्ही बघू शकता. आता यातील एक मी फोड तुम्हाला दाखवते. ही फोड किती मऊसूत छान अशी शिजली आहे तुम्ही बघू शकता. अजिबात चिवट झालेली नाही. यामध्ये मी वेलची पावडर किंवा केशर काहीच घातलं नाही, कारण हापूस आंब्याचा मुळातच स्वाद खूप छान असतो, त्यामुळे यामध्ये बाकीचं काहीच घालण्याची गरज नाही. याला पूर्णपणे थंड करायचं आहे. एक काचेची बरणी घ्यायची आहे, त्याला स्वच्छ धुवून पूर्णपणे कोरडं करायचं आहे आणि नंतर त्यामध्ये हा साखर आंबा भरून ठेवायचा आहे. अगदी वर्षभर हा छान टिकतो. कलर किती मस्त आलेला आहे तुम्ही बघू शकता. आजची साखर आंब्याची रेसीपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी टेस्टी किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye.